Shri Swami Samarth, Jai Shankar. आपल्याकडे पौर्णिमेला महत्त्व आहे, त्यातल्या काही पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यापैकीच माघ पौर्णिमा हिला विशेष स्थान आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी बरेच जण पवित्र नदीत स्नान करणं हे खूप चांगलं मानलं जातं आणि बरेच लोक पौर्णिमेचं व्रतही करतात. या वर्षीची माघ पौर्णिमा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी योगायोग असा आहे की यावेळेला रवी पुष्य योग या पौर्णिमेच्या दिवशी आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण जर योग्य पद्धतीने पूजा व्रत जर केलं तर घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत होते. माघ महिन्यातील ही पौर्णिमा एक फेब्रुवारी म्हणजे रविवारी सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होते आणि ही तिथी एक फेब्रुवारीच्या मध्यरात्रीनंतर तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी संपेल. पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते तेव्हा त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत केलं जातं. एक फेब्रुवारी रोजीच माघ पौर्णिमेचं व्रत, स्नान आणि दानपुण्य हे बरेच जण या या वेळेत करतात. या माघ महिन्यातील पौर्णिमेला जर तीळ, ब्लँकेट, वस्त्र, तूप, फळ आणि अन्न ह्यासारख्या वस्तूंचं दान करणं हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. या दिवशी आपल्या पितरांसाठीही श्राद्धकर्म देखील केलं जातं. माघ पौर्णिमेला भगवान विष्णूंची जर पूजा केलीस, जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, त्यामुळे लक्ष्मीसोबतच आपण जर विष्णूची जर पूजा केली तर माता लक्ष्मीही प्रसन्न होते आणि त्यामुळेच जीवनात सुखसमृद्धी आणि शांत शांती नांदते. आता या दिवशी आपल्याला माघ पौर्णिमेच्या पूजा पद्धत कशी आहे, तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, सूर्यदेवाला अर्घ द्यावं आणि मग मनो मनोभावे आपण व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. आपल्या घरातील पूजेच्या म्हणजे देवघराच्या ठिकाणी एका चौरंगावर स्वच्छ लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं, त्यावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. चारही बाजूनी गंगाजल शिंपडावं. त्यानंतर भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक अभिषेक करावा. भगवान विष्णूंना वस्त्र अर्पण करून गंध लावावा. त्यानंतर केळी, पंचामृत आणि इतर नैवेद्य दाखवावा. अशी विधीपूर्वक पूजा आणि आरती करावी. पौर्णिमेच्या दिवशी व्रत कथा वाचणं किंवा ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे. असं केल्याने व्रताचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. हा माघ महिना दानधर्मासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. खरं तर दानधर्म करायला कुठलाही महिना किंवा तीथ गरजेची नाही आहे. आपण नेहमीच आपल्याला जमेल त्या पद्धतीने दानधर्म करत राहावं, पण एका विशिष्ट तिथीला केलं की त्याचं फळ जास्त प्रमाणात मिळतं. या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्या करण्यालाही खूप महत्त्व आहे, पण प्रत्येकाला असे जमेल असे नाही. त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गंगेचं पाणी असतंच, त्यामुळे आपल्या आंघोळीच्या पाण्यात ते पाणी थोडंसं घालावं आणि स्नान करावं. जर पौर्णिमेच्या दिवशी अशी पूजा किंवा व्रत करायला जमत नसेल त्यांनी भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा जो काही मंत्र असेल तो कमळगट्ट्याच्या माळेवरती म्हणावा. जर कमळगट्ट्याची माळ नसेल तर आपल्या साधे माळेवर केला तरी चालेल. ह्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, विष्णू सहस्त्रनाम करा. जी काही विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करता येत असेल ती या दिवशी आवर्जून करावी, कारण पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि विष्णूंची जर सेवा केली तर घरात सुखसमृद्धी, शांतता, भरभराट राहण्यास नक्कीच मदत होत असते. प्रत्येकाला आपल्या घरात लक्ष्मी हवीच असते, त्यासाठी आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा करणंही गरजेचं आहे. या माघी पौर्णिमेच्या दिवशी रवी पुष्य योग हा देखील सुंदर संयोग तयार झालेला आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून माता लक्ष्मी आणि विष्णूंची जमेल तशी सेवा करा आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात गंगेचं पाणी घालून पवित्र नदीत स्नान केल्याचा पुण्य प्राप्त करून घ्यावा. तसेच या दिवशी म्हणजे पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करावं. यामुळे चंद्र हा मनाचा कारक असतो आणि आपलं जे चंचल मन असतं किंवा कधीकधी अस्थिर मन असतं ते चंद्राकडे बघून चंद्राकडनं येणारा जो प्रकाश असतो, जी किरणं असतात, त्यामुळे आपल्या मनावरती जी काही मरगळ असेल किंवा आपल्यातला चिडचिडेपणा, चंचलपणा, जो काही अस्थिरपणा असतो आपल्या मनाचा तो कमी होण्यास मदत होत असते. त्यामुळे या दिवशी चंद्राचीही, पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचीही पूजा करावी आणि माता लक्ष्मी आणि विष्णूचीही आवर्जून पूजा करावी. प्रत्येक सेवा आपल्यालाही मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने करायची असते. प्रत्येक सेवा करताना आपले कष्ट कर्म प्रामाणिकच असायला हवेत. यामुळे आपल्याला आपल्या प्रत्येक सेवेचं, आपल्याला प्रत्येक उपायाचं फळ आपले स्वामी नक्कीच देतात. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.